ठीक आहे, लय लांबचा प्रवास करून आले ना तुम्ही.
हम्म.
नाही पण आम्हाला पण अशाच मुलाची शोध होती. हा म्हणजे कसं आमच्या मुलीला सूट झाला पाहिजे असं.
दादा,
हा
कोण हे पाहुणे?
अगं हे, अगं ते मावशीने नाही का सांगितलं होतं तुला लग्नासाठी मुलगा बघणार आहे.
हा.
अगं आहे मग आता मला तर काय कळना कसं आहे नवरदेव.
अरे दादा, हे करपलेल्या नवरदेवासंग मी लग्न करू का? त्याच तोंड बघ त्याच.
हा आई जाऊ दे आता काय करते.
द्या बॅग इकडं.
हा मग दादा दादा
ही माझी बहीण, तुम्हाला सांगितलं होतं ना मावशीने, तीच ही.
हो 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 हो.
तुमचं शिक्षण काय झालंय?
BCom.
BCom झालंय?
मग आता काय जॉब करतो तुम्ही विचारा ना दादा. दादा.
मी प्रायव्हेट कंपनी जॉब करतो.
प्रायव्हेट?
हो.
कोणती कोणती काय असू दे, आपल्याला काय करायचंय.
आपली.
कंपनी चांगली आहे ना?
हो, कंपनी.
परमनंट आहे का?
नाही, परमनंट नाही.
अहो पण आणि किती भेटतात ते विचारा की महिन्याला.
तू सगळं विचारतात का आताच?
अहो परमनंट बी नाही आहे तो.
तू गप ग जरा, तुला काय कळतंय यातलं? बाई माणसाला कळतं का काय? आणि मग तुमचं काय पुण्यात घर वगैरे स्वतःच की भाड्यानी?
नाही, भाड्याने आपलं घर.
अच्छा, भाड्याने राहतोय. भाडं किती आहे तुम्हाला?
हाय, मापात आहे.
माफत आहे ना, परवडतं सगळं?
हा, मापात आहे. हा, परवडतंय.
<laughs> मग जाऊ दे, काय अडचण नाही मला. बरं तायडे, तुला काय बोलायचंय का?
नाही, मला काय नाही बोलायचं. छान आहे मुलगा.
म्हणजे तुला पसंतच आहे म्हणायचं.
हा, नाही, मी असं नाही म्हणलं, छान आहे म्हणलं.
<laughs>
हा
अच्छा, मग छान आहे म्हणजे पसंतच आहे ना.
हा, त्यांना विचारा की, त्यांना जाऊ द्या, विचारा.
काय
पोरगी कशी?
हा पोरीबद्दल काय वाटत तुम्हाला?
मस्त आहे पोरगी.
हा बहीण कोणाची पसंत आहे का?
हा, मस्त आहे. हा, मला पसंत आहे. हा.
अरे वा, एक काम करा आता मग तुम्ही, हे बघा तुमच्या काय आवडी निवडी असतील ते तुम्ही बोला. हा, तोपर्यंत आम्ही चहा आणि नाश्ता फर्स्ट क्लास करून ठेवतो बरं का?
हो, चालतंय. हा, हो, चालतंय.
जावा तुम्ही, उठा ना, जावा ना मग.
हा, बोलून घेतो आम्ही. हो, बोलून घेतो.
<laughs> अरे अरे याचं तोंड जवळजवळ आपल्या बोकडावानीच दिसत आहे का ग?
बसा. बघा की, आणि कसं म्हणतो मला पसंत आहे. अहो, आमची पोरगी पसंतच येणार आहे, पण तू कसं आहे ते तर बघितलं पाहिजे.
हा ना,
काय तोंड उचलून येतात तो पोरं.
चालायचं, जाऊ दे.
बसून घ्या आता नाही.
हा
भारी दिसतंय की शाळेच्या ड्रेसवर.
तुम्हाला खरं सांगू का, तुम्ही पण खूप छान दिसताय.
हा. तुम्हाला आवडलो मी?
असं नाही, पण छान दिसताय असं म्हटलं मी.
घरच्यांना सांगा तेवढं की मी आवडलो म्हणून. एकदम राणीवाणी ठेवतो बघा आपण.
लगेच सांगू घरच्या.
सोनं अंगठ्या बिंगट्या आपल्याला काही कमी नाही.
खरं आहे की तुमचं, खरंच छान दिसता.
हा ते परवा परवा दिवशी ठार आणली आपण.
होय, मला खरं खरं सांगा. थार?
हा.
आई, तुम्हाला माहिती आहे मला थार गाडी खूप आवडते आणि माझी ना लहानपणापासून इच्छा होती की थार गाडीमध्ये बसायचं, फिरायची.
अरे मग तर विषयच मिटला. तुमची आणि माझी आवड निवड सेमच आहे.
हा ना.
मला पण ठार खूप आवडली.
असं वाटतं तुला ठार मारावा. आ आ काय नाही काय नाही, असं वाटतं तुमच्यासोबत थार गाडीमध्ये फिरावा.
हा? काय म्हणलात? अहो तुम्ही म्हणता ना ते, फक्त तुम्ही एकदा माझ्यासोबत लग्न करून बघा. तुम्हाला पाहिजे ते आणि पाहिजे ते देतो मी तुम्हाला.
आता तुमच्याकडं मला जे पाहिजे ते आहे म्हटल्यावरती मी लग्न करणार की तुमच्याशी.
हो का? आपली पुण्यात जमीन आहे.
पुण्यात?
हो.
अयो.
आपलं कात्रज आहे का, ते 2 एकर आहे की आपलं.
कात्रजमध्ये 2 एकर?
हो, 2 एकर आहे. पण आता काय झालंय, अहो आपलं फ्लॅट आहेत ना तिथं, म्हणजे हे घेतलं आपण मोकळं जागा.
कात्रजमध्ये शेती आहे का असं म्हणता? होय, पण मला एक प्रश्न पडलाय.
हा बोला.
तुम्ही इतके दिसायला सुंदर, राहता पण किती छान, असं बघितल्या बघितल्यास पोरी तुमच्या प्रेमात पडत असतील नाही का?
हो ना. हा मग विषय आहे का?
मग मला खरं सांग, कॉलेजमध्ये तुम्हाला किती गर्लफ्रेंड होत्या बरं?
नाही, गर्लफ्रेंड म्हणजे तसं हो का, पुरींच्या नादाला मी काही लागत नाही कधी. डायरेक्ट आई वडिलांनी सांगितलं त्या मुलीशी लग्न करायचं आणि मोकळं व्हायचं.
असं म्हणता?
हा मग.
तुम्ही खूपच आईवडिलांच्या ऐकण्यातले म्हणायचं की.
हा मग.
तर दाढी बिडी का नाही केली बरं पण? अजून तुम्हाला सांगतो, तुम्ही दाढी केली ना तुम्ही अजून हँडसम दिसणार.
ते हो का? हो.
आता तर आहेतच, पण त्याच्यापेक्षा अजून हँडसम दिसणार.
आता उद्या करून येतो. एक काम करा, घरी सांगा आपण भेटू कुठेतरी, दाढी बिडी मस्त करून येतो.
खरं काय? करू, भेटू की.
हो.
अजून मग बाकी काय म्हणताय?
बाकी काय नाही.
जॉब बिब नाही करणार तुम्ही?
बघा जॉब तर करायच लागणार ना.
हा, तेच म्हटलं.
बाकी तुम्हाला काय वाटतं मग?
मला काय नाही, मी तुम्हाला आता सांगितलं की तेवढंच माझ्या अपेक्षा आहेत म्हणून.
हो.
आणि तुम्ही की नाही मला इतके आवडलेत ना, इतके आवडलेत, तुम्ही माझ्यापासून इथून गेले ना मला बघून की माझ्या रात्रभर स्वप्नामध्ये तुम्ही असणार आहेत. झोपच लागते का नाही काय माहिती.
काय म्हणलात का?
अहो म्हटलं तुम्ही रात्रभर माझ्या स्वप्नात याल, इतके सुंदर दिसता तुम्ही.
मग सांगा दादा वहिनीला.
हा सांगते की नक्कीच, बरोबर सांगते सगळं.
काय सांगता?
काय सांगायचं ते सगळं सांगते.
नक्की ना? जाऊ का मग मी?
हो चल, नाही घरी चला ना.
चाल, बाय. चला.
बर.
अरे आले तुम्ही? ये तायडे इकडे, ये ये.
अरे दादा,
थांब की इथेच. काय म्हणली तायडे आमची?
दाढी करून आलेलो चिकन दिसतोय.
असं म्हणली?
उद्या दाढी करून येतो ना.
झालं बोलणं झालं का?
हो का?
हा
उगाच. दादा हा काय म्हणतो माहिती का, कात्रज मध्ये माझी मोकळी जमीन आहे 2 एकर.
हा, मोकळी जमीन 2 एकर.
का
पुण्यात कात्रज मध्ये.
आपण कात्रजला जागा शिल्लक नाही कुठं.
कात्रज
अहो आपली आहे ना, घेऊन ठेवली होती, बिल्डिंगच बांधली नाही त्यात.
ए वन रूम किचन, कात्रजला 2 एकर तुझी.
अहो घेऊन ठेवली होती आपण, पण आता काय झालं, पैसे नसल्यामुळे ती बांधली नव्हती. आता बांधाय करायची आपल्याला.
हा, बांधाय काढायची 2 एकरात.
हो, 2 एकरात मोठा फ्लॅट बांधायचा आहे.
ओ मला काय,
एवढा दिवस म्हणे कात्रज मध्ये शेती करत होता.
अरे वा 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 वा. अजून काय काय म्हणलंय हो?
अजून लय म्हणत होता काय काय ठार गाडी म्हणे, ठार गाडी घेतली त्यात मला फिरवतो.
ठार गाडी? अरे तुला ठार मारला पाहिजे.
मग
ठार गाडीला काय एसटीला हात करून आला आणि ठार गाडी म्हणतोय वय. अरे काय
बघ तू सांग.
तिकडे काय बाहेर बाहेर लावली गाडी, ठार गाडी आपली.
काय बाहेर लावली गाडी? बरं बरं बरं, असं इकडे ये तू. हा हा, अजून काय? अरे मावशीने काय सांगितलं ना आम्हाला एवढं? मावशी म्हणली साधं गरीब पोरगा आहे.
सांगितलं ना त्यांनी.
हा,
अहो त्यांना तर सगळा बायोडाटा पाठवला होता की.
काय बायोडाटा बघितलं? उग बंडल बिंडल नको हाणू.
अहो बंडल नाही, खरंच आपल्याकडे ठार गाडी आहे 2 एकर कात्रज मध्ये.
मेंटल आहे चक्कर.
हा, अरे काय,
हे बघा सोनं नाणं हे अंगठ्या बिंगट्या
अरे त्याला का 25-25 रुपयाला देवळा बाहेर मिळतंय ते? काय सांगतो तू?
25 रुपयाला.
हा,
अहो, 3 लाखाची ही चेन, 3 लाखाची.
3 लाखाची?
मग
3 लाख बघितलेत का तू आयुष्यात? अरे तो खिशात मागून पुढून भरलं तरी बसायचं नाही.
बघायला काय झालं? अहो बघायला काय झालं?
मग काय काय बोलतोय हे?
ओ
मला बंडल दिसतंय बरं का हे.
मला बी काही खरं वाटत नाही.
हा, आणि दाढी केल्यावर काय चिकना दिसतो? अरे तो अख्खा गुळगुळीत गांडूळ आला तरी ती बघायची नाही तुझ्याकडे. काय बोलतो ना काय? हा, जरा मापात फेकत जा, पोरगी भेटन तुला.
फेकायचं काय आलं यात?
फेकायचं काय आलं म्हणजे? बरं आता आलंय तर बस. ए काय केलं का पोहे बी?
हा केलेत केलेत.
हा, पुढच्या वेळी आल्यावर खाऊन जा बरं का, आता आम्ही खातो.
नाही काय मला काय खायचं बियचं नाही तुमच्या. तुम्ही आमची मापं काढायला लागलात काय पुरी बोलून इथं. मी बघतो, मी आणि ते पाहुणं बघतो काय करायचं.
नाही
अहो मग जे बोलायचं ते खरं बोलायचं ना, कशाला काय बंडल टाकताय तुम्ही?
अहो मागा सांगायचं ना मला, मी गेलो असतो आतापर्यंत.
हा, मग तुम्ही काहीतरी बोलायला घेऊन गेले होते, आम्हाला वाटलं खरं सांगाल.
नाही, त्या म्हणल्या ना मला पसंत आहे मुलगा, म्हणून बोलाय घेऊन गेलो तुम्ही.
तू हे डोक्यात पागल आहे का जरा?
बाय.
नाही नाही, जाऊ दे जाऊ दे.
चांगलं आहे बोलले, पसंत आहे बोलले का? काय तुम्ही,
बरं असू द्या, एक काम करा आता पुढच्या वेळी आल्यावर नक्की खाऊन जा बरं का. जाऊ आता, या इकडे इकडे वाहन आहे इकडे तुमच्याच घाला बरं का, आमच्या चपला नेताना.
दादा परत आहे ना पाहुणे इथं घरी बसवण्याच्या आधी जरा विचार करत जा.
हा, अगं मला काय माहिती, ते मावशीने दिलं पाठवून, मला नाही म्हणता येते का?
अरे कसला नुसता फेकत होता, नुसता फेकत होता माहिती का?
जाऊ दे, आपण बी फेकला ना त्याला बाहेर उचलून, मरू दे आता.
परत मावशी आता पाहुणे नाही पाठवायची,
बरं झालं बिना नाश्त्याचं पण.
हा हा, जा पोहे घेऊन ये मला, पोहे.
माझ्या मनासारखं होईल.